नमस्कार. नानांना जानकीच्या हातची पिठलं भाकरी खायची असते, त्यामुळे लगेच सौमित्र जानकीला फोन करून सांगतो, अगं वहिनी, आज तुला नानांना पिठलं भाकरी घेऊन यायचं आहे, त्यांना तुझ्याच हातची पिठलं भाकरी खायची आहे. ते ऐकून जानकी खुश होते. जानकी लगेच पिठलं भाकरी बनवते आणि गरमागरम पिठलं भाकरी घेऊन रणदिव्यांच्या घरी येते आणि नानांच्या रूममध्ये आणून ती पिठलं भाकरी देते. नानांना ती देत असते. तिथे सौमित्र आणि अवंतिका देखील असतात. तेव्हा नाना जानकीला म्हणतात, अगं ते कुलूप किल्ली, कुलूप किल्ली, आणि असं हातवारे गोल गोल करत दाखवत असतात. कड कड कड्याबद्दल नाना हे जानकीला सांगत असतात, पण जानकी, सौमित्र, अवंतिकाला ते काही समजत नाही. तेव्हा नाना बोलतात, कुलूप किल्ली, कुलूप किल्ली असं बोलत असतात. तेव्हा जानकी म्हणते, कुलूप किल्ली? तेव्हा नाना म्हणतात, हो. ते मान हलवतात. तेव्हा जानकी विचार करते, नाना कोणत्या कुलपाबद्दल आणि किल्लीबद्दल बोलतायत ते काही समजत नाही. हे काय कोडं आहे, हे कोडं उलगडलंच पाहिजे. म्हणून ती देवी आईची ओटी भरायला मंदिरात येते आणि त्या जोगतीन असते तिथे आणि जोगतिनीला ते कोडं सांगते. जोगतीन म्हणते, चल आपण तुझं कोडं सोडूया, तुझं उत्तर हे देवी आईच देईल, तुझ्या कोड्याचं उत्तर देवी आईकडूनच आपल्याला मिळेल. म्हणून ती जोगतीन देवी आईच्या इथे बसून जानकीला देवी आईवर कुंकू टाकायला सांगते आणि त्यानंतर ती मंत्र म्हणते. त्यानंतर ती जोगतीन देवी आईची कुंकवातली मूर्ती उचलते तर तिथे असा गोल आकार येतो. तेव्हा जानकीची लगेच ट्यूब पेटते. म्हणजे कुलूप किल्लीबद्दल जे नाना बोलत होते त्याचं उत्तर आहे, त्या कोड्याचं उत्तर आहे कडं. नानासुद्धा असं गोल हातवारे करून सांगत होते, म्हणजे कडं, ऋषिकेशच्या हातातलं कडं. पण ते तर कडं आता ऐश्वर्याकडे आहे. ऐश्वर्याने तिच्या डॅडासाठी म्हणजे सयाजी विखे पाटलासाठी ते गिफ्ट घेतलं होतं, म्हणजे आता ते सयाजीकडे आहे. मला जाऊन ते सयाजीकडून कडं आणलं पाहिजे, पण कसं आणू ते मी कडं? ती म्हणते, नाही, पण मला आणलंच पाहिजे ते कडं. नानांच्या या कोड्याचं उत्तर तर मला सापडलं आहे, पण नक्की त्या कोड्यात असं काय दडलं आहे ते मला बघायचं आहे.
त्या कड्यामुळे.
सगळेच प्रश्न सुटू शकतात. तर आता जानकी सयाजी विखे पाटलाकडे जाऊन ते कडं घेऊन येणार आहे. सयाजी विखे पाटील तिला कडं देईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.